या मेळाव्याला उपस्थित असलेले महायुतीचे नेते मंडळी, सन्माननीय मधु चव्हाणजी, सन्माननीय निलेश राणे, सन्माननीय अतुल काळसेकर, सन्माननीय शौकत मुकादम साहेब, सन्माननीय श्री प्रमोद अधटराव, सन्माननीय सो सुरेखाताई केराडे, सो निर्माताई गोंधळी, सन्माननीय प्रशांत मोहिते, सन्माननीय वसंत ताम्हणकर, सो चित्रा चव्हाण, मिलिंद कापडी, मंचकावर असलेले अन्य मान्यवर, उपस्थित असलेले सर्व पत्रकार, सर्व चिपळूणमधील वकीलदारी मंडळी, बंधूंनो, भगिनीनो, मातांनो आणि तरुण मित्र, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सन्माननीय आमचे शौकत मुकादम साहेब, निलेश राणे आणि मधु चव्हाण यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी कशा स्वरूपामध्ये काम करावं त्याचं मार्गदर्शन केलं. विरोधी पक्षाचा खासदार गेल्या 10 वर्षात काय करू शकला? कोकण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चिपळूण सगळं इथला विकास, इथल्या समस्या, इथल्या अडचणी निवारण का करू शकला नाही, इत्यादी गोष्टीवर त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. मित्र हो, आपण देशापासून सुरुवात करूया. भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब मागील 10 वर्षामध्ये ते पंतप्रधान म्हणून आहेत. 2014 साली पंतप्रधान झाले. सलग 10 वर्ष आहेत आणि 10 वर्ष झाल्यानंतर त्यांनी 10 वर्षात केलेलं काम, कार्य, योगदान जगाच्या पाठीवर भारताचं नाव, स्वतःचं नाव लौकिक जो मिळवला त्याचाही विचार 140 कोटी जनतेने करायला हवा. अमेरिकेच्या अध्यक्षाने कधी भारतीय पंतप्रधानांचं कौतुक केलं होतं मला सांगा? इटलीच्या अध्यक्षाने कधी केलं? इस्रायल असो की अनेक ज्या ज्या देशात पंतप्रधान मोदी साहेब गेले त्या त्या देशाने त्यांचं कौतुक केलं. असे कर्तृत्ववान, भारताला महासत्तेकडे नेणारे, भारत देश सुजलाम सुफलाम बनवणारे, आत्मनिर्भर भारत भारत बनवणारे असे आपले पंतप्रधान आहेत. ते पुढे राहावे, तिसऱ्यांदा व्हावे, हॅट्रिक साध्य करावी. कशासाठी? देशासाठी. 140 कोटी लोकांसाठी. देश सुरक्षित राहावा, देश प्रगत व्हावा, विकसित देश व्हावा, या देशातली गरिबी जावी, बेकारी जावी, यासाठी सतत प्रयत्नशील असतात. मी त्यांच्या मंत्रिमंडळात आहे. हे बसतात ना त्या पाचव्या क्रमांकावर मी असतो. मी जरूर पाहतो त्यांचा प्रत्येक निर्णय कसा घेतात. गरिबांचा प्रश्न निघाला का त्यांचं संवेदनशील मन हे लावून धरून म्हणतात, नाही, गरीबों को ये मिलना चाहिए. एक उदाहरण सांगतो तुम्ही. कोरोना सुरू झाला 22ला मार्चला, हाहाकार माजवला कोरोनाने आणि कंपन्या बंद झाल्या, भाजीपाला दुकान हॉटेल सगळी बंद झाली, कामगार बेकार झाले आणि गरिबांच्या घरी अन्न शिजत नव्हतं, पोटात अन्न जात नाही, मुलं रडत होती. अशी भयावह परिस्थिती भारतात निर्माण झाली. तेव्हा आपला पंतप्रधान निर्णय घेतला. कोणता निर्णय? 80 कोटी गरिबांना मोफत धान्य. जगाच्या पाठीवर कोरोना सगळीकडे आला होता, पण असा निर्णय फक्त भारताच्या पंतप्रधानांनी घेतला आणि प्रत्येक गरिबाच्या घरी धान्य मोफत. सरकार किती मागणी यादी आहे हो. 54 योजना त्यांनी सुरू केल्या 10 वर्षात, 54, 80 कोटीची एक. तशाचप्रमाणे महिलांना उज्ज्वला गॅस म्हणा, महिलांच्या अकाउंटवर 6,000 रुपये म्हणा.
उद्योगधंदा महिलांनी करावा, सबसिडी 35% आहे. SC ST ची महिला असेल तर 90% सबसिडी आहे. तरुणांनी व्यवसाय केला पाहिजे, आधुनिक टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे. त्यांनी नफा तर मिळवावा, पण चांगल्या क्वालिटीचा माल जगाच्या पाठीवर आणावा, एक्सपोर्ट वाढवावं. यासाठीच त्यावेळेला कोरोनाच्या काळात बंद पडलेले कारखाने परत चालू व्हावे, गेलेल्यांना परत नोकऱ्या मिळावी, प्रत्येक घरात पैसे पगाराचे जावे आणि उपासमारी थांबावी म्हणून मोदी साहेबांनी माझ्या खात्याला हे कारखाने परत सुरू व्हावे म्हणून 5.5 लाख कोटी रुपये दिले. 5.5 त्यांचा नाहीये, 54 लागतात. 543 खासदार त्या लोकसभेत आहेत. विरोधी पक्षाचा नेते पद द्यायचं असेल तर त्या पक्षाला 54 खासदार लागतात, यांचे 50. आमचे सिनियर पवार साहेब नेते आहेत इंडिया आघाडीचे, खासदार 3, त्याच्यात एक सुप्रियाताई अधिक 2 म्हणजे एकूण 3च खासदार. ताकद बघा, काय मोदीवर, त्याला होता मोदीवर बोला का प्रसिद्धी हेडलाईन. आणि म्हणून तिसरे महाविद्वान शिवसेनेचे उद्धव, त्यांच्या किती आहे? 5. गेले रामलीलामध्ये दिल्ली. मोदींनी काय दिली घोषणा त्या निवडणुकीसाठी आम्हा सर्वांना? अब की बार 400 पार, 400 पार आम्ही यावेळेला करणार म्हणजे करणार. आता 17 टाळा वाजल्या, बाकी काय कुठे गेले? अहो आमचे 543 मध्ये 303 बीजेपी आहे, एनडीए 303, आणि यांचे सगळ्यांचे मिळून तिन्ही पार्टीचे 58, 58 ओनली 58. आणि काय म्हणतो उद्धव ठाकरे, अब के बाद मोदी तडीपार. कसं करशील बाबा? काय सरकार तुझ्या हातात आहे? अरे तुझ्या हाताचे बरोबर होते, 56 आमदार होते, तो दिवसा ढवळ्या याच्यासोबत उठून गेले आणि वेगळा पक्ष काढून एकनाथ शिंदे बरोबर गेले, 40 गेले, राहिले 16. आणि 10 जाण्याच्या मार्गावर ही निवडणूक सांगतात, 10 राहणार 6 आमदार आणि 0 खासदार, हे 5 निवडून येत नाही नाही. आणि आम्ही काय होते, काय ताकद आहे हो.
ज्या व्यक्तीला अमेरिकेचा अध्यक्ष कौतुक करतात, प्रशंसा करतात की कर्तृत्ववान माणूस आहे, अर्थकारण समजणारा माणूस आहे, देशाची अर्थव्यवस्था यांनी सुधारली. 14 साली भारत जागतिक कीर्तीच्या अर्थव्यवस्थेमध्ये 11वा नंबर होता, आता 5व्या आहे. मोदी साहेब 2030ला भारत तिसऱ्या क्रमांकावर. असं काय कर्तृत्व करू शकेल राहुल गांधीला जमेल? चालेल, कधी पण भीड चालते चालते, गाडी बिडी वाढतात, रस्त्याने पळतोय यात्रा. शरद पवाराचं बोलायला पहा, काही टीका करतात काही. बांधव, तुम्ही लोकांमध्ये जा, हा देश सुरक्षित ठेवण्याची ताकद, क्षमता या देशातील 140 कोटी जनतेचं विकसित हा भारत बनवून त्या लोकांची रोजी रोटी देण्याची क्षमता फक्त मोदी साहेब आहे, भारतीय जनता पक्षाने. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, भेटायला आलो, बरेच दिवस चिपळूणमध्ये आलो नव्हतो, म्हणजे एकदा निलेश जातो, आपणही जाऊन बघावं आणि म्हणून आलो. बेटा काय करतोय? बऱ्याच कार्यकर्त्यांना भेटून मला खरोखर आनंद झाला. मी या कोकणात, जसा कोकणातच जन्म मला सिंधुदुर्गात, पण लहानपणापासून मुंबई असल्यामुळे मला एकदा 90 साली माननीय बाळासाहेब बोलले, तू कोकणातून उभा राहा. मी अगोदर मुंबई BSc chairman होतो 3 वर्ष आणि 90 ते आतापर्यंत मी कोकणात. तुम्ही जा आणि सिंधुदुर्गात बघावं, तिथे रस्ते, तिथे ब्रिज, तिथे पाण्याची व्यवस्था, तिथे लाईटची व्यवस्था, शाळा बघा, 10वी 12वीचा रिझल्ट बघा, आता किती विकसित होतोय. विमानतळ आला, तुमचा असलेला चालू होत नाही. मी त्यानंतर विमानाला, आता 4 विमानं जातात सिंधुदुर्गात, बँगलोर बिंगलोरला जाते लोक. बाजूला मोफा आला आमच्या बॉर्डरला, रेल्वे आली, विमानतळ आला, चौपदरी रस्ता पूर्ण आला केव्हा, आणि इथे नाही. आताच तुम्हाला व्यापारी भेटले होते, त्यांनी या सगळ्या समस्या सांगितल्या. तुम्ही मला आज सांगितलं ना, निवडणुकीच्या नंतर 2 महिने द्या, सगळे प्रश्न मार्गी लागलेले आहेत.